Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
केळीचा बुंदा, केळीचे पानाची कॅनोपी एकदम उत्कृष्ट आहे.
तरी मित्रांनो, हा प्लॉट फक्त सत्तर दिवसाचा आहे. या प्लॉटला संपूर्ण नियोजन Rama Agrotech कंपनीच्या शेड्यूलनुसार वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech कंपनीच्या प्रोफेशनल यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण आलो आहोत कुरवाडी बोसरे या ठिकाणी Rama Agrotech कंपनीचे प्रतिनिधी वामन रान नारायण बागल यांच्या प्लॉटवरती. सर, आपली ओळख करून द्या.
रामकृष्ण हरे. मी एक Rama Agrotechचे प्रतिनिधी अविनाश वामन बागल, राहणार बागल वस्ती बोसरे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. आपण हा केळीचा प्लॉट आमच्या स्वतःचाच आहे.
प्रथम आपण शेतकरी आणि प्रतिनिधीची ओळख करून घेऊ.
नमस्कार, मी युवराज बागल.
नमस्कार, मी नागनाथ वामन बागल.
शेतकरी मित्रांनो, आपण पार्श्वभूमी जाणून घेऊया की आज आपण बागल सर बागल सरांनी ची ओळख कशी झाली ही बागल सर आपल्याला सांगतील.
नमस्कार. सुरुवातीला अकोलेचे सुनील तोडकर साहेब यांची सुरुवातीला माझी ओळख त्यांच्यापासून झाली. त्यांचा केळीचा प्लॉट एकतीस एकराचा होता. मग त्यांच्या मार्गदर्शन आपल्याला मार्गदर्शन मिळेल म्हणून त्यांच्याकडे आम्ही गेलेलो होतो. पण त्यांच्याकडून आम्हाला स- संपर्क रामकृष्ण हरी सातव सरांचा नंबर भेटला. नंतर ना सरांना आपण प प्लॉटवर विजिट केलं.
सर, त्यांची केळी कशी होती?
त्यांची केळी एकदम जबरदस्त आणि शंभर टक्के रिझल्टमध्ये त्यांनीही Rama Agrotechचे प्रोजेक्ट वापरले आहेत. शंभर टक्के त्यांना यश मिळाले ते.
मग त्यांचं बघून तुम्ही वापरायला चालू केलं.
मग त्यांचं बघून ते पण सर म्हणले की तुम्ही पण Rama Agrotechचं प्रोजेक्ट सुरुवात करा. मग आमचं कॉन्टॅक्ट सरांशी झालं आणि सुरुवात सुरुवातीला आपण ह्यांच्याकडनं प्रोजेक्ट घेतला.
मग सर, तुम्ही आपल्याला हा प्लॉट सुरुवातीपासून आपण नियोजन करायला लागलो. ज्यावेळेस हा प्लॉट उन्हाळ्यामध्ये पूर्ण टेम्परेचर होतं, म्हणजे प पंचेचाळीस डिग्रीच्या पुढं होतं, त्यावेळेस आपण लागवड केल्यानंतर पहिली आळवणी कोणती केलेली होती?
पहिले स्टीम ग्रो आणि रूट मॅजिकची पहिली आळवणी घेतली आपण.
त्याच्यानंतर ना फवारणी आपण ही रामा गोल्ड आणि स्टीम ग्रोची फवारणी घेतलेली.
स्टीम ग्रोची फवारणी घेतली आपण.
त्यानंतर सर आपण एक पहिली आळवणी झाल्यानंतर ना दुसरी दहा ते बारा दिवसांनी दुसरा आपण डोस सोडला. त्यामध्ये आपण कोणता कोणता डोस सोडला होता?
सुरुवातीला आपण ज्ञानशक्ती, मायक्रोन्यूटन आणि रूट मॅजिकची पहिली आपण आळवणी घेतली घेतलेली.
दुस दुसरी आळवणी घेतलेली. आणि त्यानंतर ना एक दहा ते पंधरा दिवसानंतर दुसरी आळवणी कोणती घेतलेली?
नंतर ना दुसरी आळवणी आपण केळी पेशल
हे केळी पेशल घेतले.
नंतर ना आपण हे केळी स्पेशल तिसऱ्या डोसला आपण वापरलेला आहे.
ही केळी पेशल वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट काय आज जाणवला?
रिझल्ट आता तुम्ही तर समक्षच बघताय.
हम्म.
केळीचा बुंदा, केळीचे पानाची कॅनोपी एकदम उत्कृष्ट आहे.
हम्म. ही केळी पेशल सोडल्याच्या नंतर ना किती दिवसानंतर तुम्ही ही बायोसमृद्धीचा डोस केलेला आहे?
एक वीस दिवसानंतर ना नंतर ना बायोसमृद्धीचा आपण केळीला डोस घेतलेला आहे.
हम्म.
चौथा
नंतर ना आपण बायोसमृद्धीचा डोस झाल्या त्याच्यानंतर ना कोणता डोस
ज्ञानशक्तीचा आणि चिलेटेड मायक्रोन्यूटनचा पाचवा डोस घेतलेला आहे.
हम्म. घेतलेला आहे?
वीस मार्चचे लागण आहे, तरी वीस तारखेपासून आतापर्यंत दहा फवारण्या झालेल्या आहेत आणि हे चार डोस झालेले आहेत.
एकंदरीत हा प्लॉट बघितला तुम्हाला कसं वाटतं, म्हणजे काय प्लॉट कंडिशन कशी वाटते इतर केळी आहे का इतर ठिकाणी?
सध्या उन्हाळ्याच्या अ, दिवसामध्ये अशा प्रकारे केळीचा बुंदा आणि पाण्याची जे
कॅनोपी साईज
साईज आणि हिरवीगार आहे ते रामा ॲग्रोटेकचंही अ, श्रेय आहे याच्यामध्ये.
तुम्हाला कसं वाटतं प्लॉट बघून? आता हे कोणाचा आहे प्लॉट हा?
प्लॉट वामन नारायण बागल यांचा आहे. ह्या प्लॉट एक एक नंबर आलेला आहे. त्यांनी हे रामा गोल्ड आणि रामा अं, स्टेम ॲग्रोच्या फवारण्या केलेल्या आहेत. हे औषध एक नंबर असून त्याचा हां प्लॉट एक नंबर आहे.
तुम्ही प्लॉट बघायला आले का? म्हणजे कसं बघून काय वाटतं प्लॉट?
हा एक नंबर प्लॉट आलेला आहे.
तुमचा घरचा प्लॉट आहे काका, तुम्हाला काय वाटतं प्लॉट बघून? अगोदर असा प्लॉट आलता का?
नाही, ह्याच्या अगोदर प्लॉट आहेत.
आहे ना?
खालचा प्लॉट होता ना आपला पहिला.
हां, ते रामा ॲग्रोटेक वरतीच होता.
हा रामा तेच आपलं आता पण हीच आहे ना.
होय. हां.
शेतकरी मित्रांनो, हा प्लॉट फक्त सत्तर दिवसाचा आहे. या प्लॉटला संपूर्ण नियोजन रामा ॲग्रोटेक कंपनीच्या शेड्यूलनुसार वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, असा ही प्लॉट आलेला आहे अविनाश बागल सरांचा. यांनी संपूर्ण नियोजन रामा ॲग्रोटेक कंपनीच्या शेड्यूलनुसार वापर केलेला आहे आणि त्यांना असं वाटलं की आपण पण शेजारी इतर प्लॉट आहेत, गेल्या वर्षीपासून ते वापरत आहेत आणि त्यांच्या शेतीमध्ये जो बदल होत गेलाय तोच दुसऱ्याच्या शेतीमध्ये बदल झाला पाहिजे असं अविनाश बागलांनी हे केलं आणि कंपनीकडे त्यांनी हे केलं की मला ही प्रतिनिधित्व पाहिजे, मग त्यांना ही आपण डीलरशिप दिलेली आहे आणि ती हे इतर प्लॉटला चांगलं मा मार्गदर्शन करतात. आता सर, आता ही प्रतिनिधी आहेत, त्यांना आपला मोबाईल नंबर आणि संपर्क साधण्यासाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मी स्वतः एक एक ते दीड वर्ष सुरुवातीला माझ्या केळीच्या प्लॉटला रामा ॲग्रोचं प्रोजेक्ट वापरलं आणि त्याच्यामध्ये मला खूपच म्हणजे असं की पहिलं रासायनिक वापरून एवढा रिझल्ट भेटला नाही, एवढं माझं म्हणजे रासायनिकमध्ये पैसा पण खर्च खूप व्हायचा. तसं रामा ॲग्रोचं कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन एक ते दीड वर्षाचा अनुभव स्वतः मी माझ्या शेतीमध्ये घेतला. मग नंतर ना असं एक मनामध्ये गोष्ट आली की की आपण ही ह्याच्यामध्ये शंभर टक्के रिझल्ट आहे, इतर शेतकऱ्यां शेतापर्यंत त्यांच्या औषधं जातील याचा मी निर्णय घेतला आणि रामा ॲग्रोटेक मी जॉईन केलं. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही प्रोजेक्ट रामा ॲग्रोचं पाहिजेल असेल तरी खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा, एक्क्याण्णव अठ्ठावन्न छप्पन एक्क्याऐंशी डबल झिरो.
शेतकरी मित्रांनो, हा बागेचा पहिला व्हिडिओ होता. ह्याच्यानंतर आपण स्टेजनुसार प्रत्येक दोन तीन व्हिडिओ काढणार आहे, ते तुम्ही अवश्य पहा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही वेळात वेळ काढून आला त्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण.
राम.
रामकृष्ण हरी.